नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत नव्या पिढीचे नवीन उखाणे. उखाणे आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, रावांचे नाव घेते तुमचा मान राखून. आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, रावांचं नाव घेते पुरे आता थट्टा. चाफा बोलेना चाफा चालेना, चाफा बोलेना चाफा चालेना, रावांचं माझ्याशिवाय पानच हलेना. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, रावांचे नाव घेते घुमड्यांची सून. संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेन, संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेन, रावांचे मी आजपासून सर्व ऐकेन. उन्हाच्या उकाड्यामुळे सगळे झाले त्रस्त, उन्हाच्या उकाड्यामुळे सगळे झाले त्रस्त, सगळे म्हणतात माझी आणि त्यांची जोडी आहे जबरदस्त. आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, रावांसाठी सोडून आले मी सारे. तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी, तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी, रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, रावांचे नाव घेते ऐका सर्वजण. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, रावांचे नाव घेते सात जन्मासाठी. सर्वांपुढे नमस्कारासाठी जोडते दोन्ही हात, सर्वांपुढे नमस्कारासाठी जोडते दोन्ही हात, रावांचे नाव घेते पण सोडा माझी वाट. सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा दिवस आहे खास, सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा दिवस आहे खास, रावांचे नाव घेण्याची लागली मला आस. कोल्हापूरची लक्ष्मी तुळजापूरची भवानी, कोल्हापूरची लक्ष्मी तुळजापूरची भवानी, रावांचे नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. लक्ष्मी माते वंदन करते तुला, लक्ष्मी माते वंदन करते तुला, रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. कपाळाचं कुंकू जसं चांदण्याचा ठसा, कपाळाचं कुंकू जसं चांदण्याचा ठसा, रावांचे नाव घेते साऱ्या जणी बसा. अंगणात वृंदावन वृंदावनात तुळस, अंगणात वृंदावन वृंदावनात तुळस, रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. हळदी कुंकू आणि हिरवा चुडा आहे सौभाग्याची शान, हळदी कुंकू आणि हिरवा चुडा आहे सौभाग्याची शान, रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान.
छन छन बांगड्या छुम छुम पैंजण, छन छन बांगड्या छुम छुम पैंजण, रावांचे नाव घेते ऐका सारेजण. कपाळाचं कुंकू जशी चंद्राची कोर, कपाळाचं कुंकू जशी चंद्राची कोर, रावांचं नाव घेते भाग्य माझं थोर. पूजेच्या साहित्यात हळदी कुंकवाचा पुडा, पूजेच्या साहित्यात हळदी कुंकवाचा पुडा, रावांच्या नावाने भरला सौभाग्याचा चुडा. अंगणात होती तुळस तुळशीला घालत होते पाणी, अंगणात होती तुळस तुळशीला घालत होते पाणी, रावांचे नाव घेते मी त्यांची राणी. असेच नवनवीन उखाणे बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणता उखाणा आवडला कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.